देशासह राज्यभरात पाऊस सुरू झालाय आणि राज्याला तर अक्षरशः मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. हवामान विभागाकडून आजही पावसाचा इशारा देण्यात आला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. शिवाय महत्त्वाचं म्हणजे यामध्ये रायगडला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर आणि साताऱ्याला ऑरेंज अलर्ट जारी झालाय. संपूर्ण विदर्भाला येलो अलर्ट दिलाय. मुंबई ठाण्यामध्ये मात्र पाऊस उसंत घेणार आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण रेड अलर्ट कुठे कुठे बघतोय, यामध्ये रायगडचं नाव सर्वप्रथम येत आहे. रायगडला रेड अलर्ट आहे. नंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा आणि पुण्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. ऑरेंज अलर्ट आहे. सावधान राहावं, गरज असेल तरच घराबाहेर पडावं हे आवाहन. तर रायगड जिल्ह्यातील नद्यांनी आता इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत आपण जर बघितलं तर 2 दिवस सतत पडणाऱ्या पावसानं जिल्ह्यातील नदी नाले तुडुंब वाहत आहे. आंबा, Kundalika, Patalganga या प्रमुख नद्या इशारा पातळीवरून वाहत आहे. पावसाचा जोर वाढतोय, त्यामुळे जिल्ह्यामध्ये आपत्कालीन यंत्रणा सतर्क झाली आहे. इस्रायलनं इराणियन स्टेट या न्यूज चॅनलचं लाईव्ह प्रक्षेपण सुरू असताना हल्ला केला. तर तेहरानच्या न्यूज चॅनलमध्ये अँकर बातम्या वाचत असतानाच इस्रायलच्या जेट विमानांनी मिसाईल डागलं. अचानक हल्ला झाला. इराण टीव्हीचं प्रक्षेपण बंद करण्यात आलं.
استودیو.
एकंदरीत सध्या आपण बघतोय इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे आणि इस्रायलने इराणच्या न्यूज चॅनलवरती लाईव्ह प्रक्षेपण सुरू असताना हल्ला केला आहे. IRIB organisation हे इराणचं मीडिया कमांड सेंटर आहे.
فرماندهی جنگ رسانه ایران و مرکز به قدرت کشیدن تصویر اقتدار ایرانی و ایرانی جماعت و شکست هیمنه رژیم کودک کش صهیونیستی.
महत्त्वाचं म्हणजे हल्ला झाल्यानंतर त्याच चॅनलचा एक रिपोर्टर ऑफिस बाहेरून रिपोर्टिंग करत होता आणि त्यात त्यानं इस्रायलकडून कसा हल्ला झाला हे सर्व काही सांगितलं. हल्ला झालेल्या सेंटरमध्ये आपले किती सहकारी आहेत हे माहिती नाही असं देखील त्यानं सांगितलं.
من نمی‌دونم چند تا از همکارام داخل بودن. من طبقه اول بودم. سازمان صدا و سیماست، مرکز فرماندهی جنگ رسانه ایران و مرکز به قدرت کشیدن تصویر اقتدار ایرانی و ایرانی جماعت و شکست هیمنه رژیم کودک کش صهیونیستی.
महत्त्वाचं म्हणजे हे इराणचं शासकीय चॅनल आहे.
من نمی‌دونم چند تا از همکارام داخل بودن. من طبقه اول بودم. سازمان صدا و سیماست، مرکز فرماندهی جنگ رسانه ایران و مرکز به قدرت کشیدن تصویر.
वळूयात पुढच्या बातमीकडे आणि ही बातमी इस्रायल आणि इराणमधल्या युद्धासंदर्भातली आहे. बघा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणी नागरिकांना तेहरान ताबडतोब सोडण्याचे संदेश दिले. इस्रायल आणि इराणमधील युद्ध भडकलं. इराणची राजधानी तेहरान स्फोटांनी हादरली. दरम्यान इराणने अमेरिकेसोबत अणुकरारावरती स्वाक्षरी करायला हवी होती असं ट्रम्प म्हणाले. इराणकडे अण्वस्त्र असू शकत नाही असंही ट्रम्प म्हणाले. तर दुसरीकडे इस्रायलने आता थेट इराणचे सर्वोच्च नेते अली खोमेनी यांच्या हत्येचा प्लॅन आखला. मात्र खोमेनींच्या मदतीला अमेरिका धावून आली. डोनाल्ड ट्रम्प यांनी खोमेनींची हत्या कशी रोखली पाहुयात या खास रिपोर्टच्या माध्यमातून.
इस्रायल करणार खोमेनींचा खात्मा? ट्रम्पनं रोखली खोमेनींची हत्या. नेत्यानाहू ट्रम्पचा आदेश धुडकावणार? इस्रायलनं इराणच्या टॉप कमांडर आणि अणुशास्त्रज्ञांची हत्या केल्यानंतर आपला मोर्चा थेट इराणचे सर्वोच्च नेते आयातुल्ला अली खोमेनींकडे वळवलाय. तर खोमेनी आमच्या निशाण्यापासून दूर नसल्याचा इशाराच इस्रायलनं दिलाय. मात्र अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी खोमेनींची हत्या रोखल्याची माहिती समोर आली. इराणनं अमेरिकन नागरिकांना लक्ष्य केलं नाही, त्यामुळे खोमेनींना लक्ष्य करणं योग्य नसल्याचं अमेरिकेचं मत आहे. खोमेनींची हत्या झाल्यास मध्य पूर्वेतील अमेरिकन तळ संकटात सापडण्याची शक्यता आहे. खोमेनी हे शिया समुदायाचे सर्वोच्च नेते असल्यानं भीषण युद्ध होण्याची भीती आहे. खोमेनींची हत्या झाल्यास युद्धात रशिया आणि चीन उडी घेण्याची शक्यता आहे. 2023 मध्ये इस्रायल विरुद्ध पॅलेस्टाईन संघर्ष पेटला. त्या दरम्यानच इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईसींची हत्या झाली होती. त्यावेळी हत्येमागे इस्रायल असल्याचा आरोप खोमेनींनी केला होता. त्याचा बदला घेण्यासाठी इराणनं इस्रायलवर जोरदार हल्ले करत युद्धात एंट्री केली. त्यानंतर इराण विरुद्ध इस्रायलमधील विस्तव काही जात नव्हता. त्यातच अचानक इस्रायलनं इराणची राजधानी दामस्कससह इराणच्या अणुकेंद्रांवर हल्ला करून युद्धाचं रणशिंग फुंकलं. एवढंच नाही तर मोसादनं इराणचे 13 टॉप कमांडर आणि अणुशास्त्रज्ञांची हत्या केल्याचं समोर आलंय. त्याला इराणनं तैल अवीवसह इस्रायलवर हल्ले करून उत्तर दिलंय. त्यामुळे मध्यपूर्व युद्धाच्या आगीत बेचिराख होण्याच्या मार्गावर असतानाच इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहूंनी ट्रम्प यांच्या हत्येचा इराण कट रचत असल्याचा आरोप केलाय. एवढंच नाही तर इस्रायलनं आता इराणच्या सर्वोच्च नेत्याची हत्या करण्याचा इशारा दिलाय.
ट्रम्प यांनी खोमेनींची हत्या न करण्याबाबत इस्रायलला सूचना दिली आहे. मात्र नेत्यानाहू ट्रम्प यांचा आदेश मानणार की खोमेनींची हत्या करून जगाला युद्धाच्या भीषण खाईत लोटणार, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
तर खोमेनींची हत्या तर रोखली, मात्र हे युद्ध रोखण्यामध्ये ट्रम्प यशस्वी ठरणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. आता इराण आणि इस्रायलमधील युद्धासंदर्भातली आणखी एक मोठी घडामोड आहे. इराण आणि इस्रायलमधील युद्धात पाकिस्ताननं उडी घेतली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. पाकिस्ताननं इस्रायलला थेट अणुहल्ल्याची धमकीच दिली आहे आणि इस्रायलने इराणवरती अणुहल्ला केला तर इस्रायलवरती अणुहल्ला करू असं आश्वासन पाकिस्ताननं दिल्याचा दावा इराणी राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचे सदस्य मोहसेन रेसाई यांनी केलाय. तर पाकिस्तान इराणच्या समर्थनार्थही उभा राहिलाय. 12 जूनला संपूर्ण देश हादरला, कारण अहमदाबादमध्ये एक भीषण विमान दुर्घटना झाली आणि या दुर्घटनेसंदर्भातली बातमी. दुर्घटनेतून बचावलेल्या प्रवाशाचा एक नवीन व्हिडिओ समोर आला. रमेश विश्वास कुमार कॉलेजच्या गेटमधून बाहेर येतानाचा हा व्हिडिओ, मृत्यूच्या दाढेतून बाहेर येतानाचा हा व्हिडिओ आता समोर आला. उत्तर प्रदेशच्या हरदोईमध्ये एक धक्कादायक घटना घडली. खान कुटुंब सीएनजी रिफिल करण्यासाठी इंधन पंपावर पोहोचलं आणि तिथे रजनीश कुमार या कर्मचाऱ्यानं कारमधील व्यक्ती एहसान खान आणि त्यांच्या कुटुंबियांना सीएनजी भरायचे असल्याने गाडीतून बाहेर येण्यास सांगितलं. एहसान खानने नकार दिला आणि वाद सुरू झाला. त्यामध्ये एहसानची मुलगी अरिबा खान गाडीतून उतरली आणि रिव्हॉल्वर काढून थेट कामगारावरती रोखली आणि इतनी गोलियां मारूंगी की घरवाले पहचान नहीं पाएंगे अशी धमकी दिली. सीसीटीव्हीमध्ये हा प्रसंग चित्रित झाला आणि व्हिडिओ देखील या संदर्भातला व्हायरल झाला. दरम्यान आता यावर काय कारवाई होणार हे बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि यानंतर बातमी नाशिकमधून. खरं तर नाशिकमध्ये मोठ्या राजकीय घडामोडी घडताय. ठाकरेंच्या शिवसेनेला नाशिकमध्ये मोठं खिंडार पडलाय. सुधाकर बडगुजर नाशिकमधला ठाकरेंचा चेहरा, ठाकरेंचे विश्वासू आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे बडगुजर यांच्यासह माजी मंत्री बबन घोलप, देवानंद बिरारी आणि काही माजी नगरसेवकांचा देखील आज भाजपात प्रवेश होणार आहे. यावेळेस बडगुजर यांच्याकडून मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाईल. नाशिकमधील भाजप आमदार सीमा हिरेंचा बडगुजरांच्या भाजप प्रवेशाला जाहीर विरोध आहे. मनसेला देखील नाशिकमध्ये आता एक मोठा धक्का बसलाय.
प्रदेश कार्यालयात आहे आणि त्या ठिकाणी निश्चितपणाने आदरणीय मुख्यमंत्री असतील, भारतीय जनता पार्टीचं नियोजन जे आहे ते त्यांच्या सिस्टीममध्ये हा प्रवेश होणार आहे. कोण असतील, मंत्री असतील, गिरीश भाऊ असतील, निश्चितपणाने 1 वाजेला ते चित्र स्पष्ट होईल.
सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाबद्दल कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आहे आणि त्यामुळं जोपर्यंत तिथे स्थानिक आमचे सर्व टीम, आम्ही जेव्हा पक्षप्रवेश करतो तेव्हा स्थानिक जे टीम असतं किंवा स्थानिक पदाधिकारी असतं किंवा स्थानिक आमदार खासदार असतं, त्यांचं सर्वांचं कन्सेन्सस झाल्याशिवाय, एकमत झाल्याशिवाय पक्षप्रवेश साधारणतः आमच्याकडे होत नाही. सुधाकर बडगुजरच्या पक्षप्रवेशाबद्दल मला कुठलीही माहिती नाही.
यानंतर पुढची एक महत्त्वाची बातमी, निधी वाटपाबाबत शिंदे सेनेच्या मंत्र्यांनी पुन्हा एकदा नाराजी व्यक्त केली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. महत्त्वाचं म्हणजे मुक्तिगिरी बंगल्यावरती एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक पार पडली आहे. त्यामध्ये मंत्र्यांनी अजितदादांबाबत नाराजी उघड केली आहे. यावेळेस बोलताना निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन शिंदेंनी दिलं. बैठकीत पालिका निवडणुकांबाबत देखील रणनीती ठरवण्यात आली आहे. वर्धापन दिनानिमित्त होणाऱ्या मेळाव्याची मंत्र्यांवरती जबाबदारी यावेळेस सोपवण्यात आली आहे. निधी वाटपावरून शिंदे सेनेच्या मंत्र्यांकडून नाराजी व्यक्त केली जाते. निधी कमी पडणार नाही, एकनाथ शिंदे यांनी मंत्र्यांना हे आश्वासन दिलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात देखील रणनीती ठरली आहे. शिवसेनेच्या मेळाव्यासंदर्भात सर्व मंत्र्यांवरती जबाबदारी आहे. विभाग प्रमुख नियुक्त्यांवरून शिवसेनेतील नाराजी नाट्यावरही चर्चा झाली आहे. पुढे एक मोठी बातमी, शिंदे सेनेने पक्षाच्या वर्धापन दिनाची जोरदार तयारी सुरू केली आहे आणि आज शिंदे सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची वरळीमध्ये बैठक आहे. या बैठकीला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे मार्गदर्शन करतील. दुसरीकडे ठाकरे सेनेचा वरळीच्या लाला लजपतराय महाविद्यालयामध्ये आमदार आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा होणार आहे. त्यामुळे मुंबई पोलिसांकडून सुरक्षा व्यवस्थेत वाढ देखील करण्यात आली आहे. यानंतर इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत वेगवान स्वरूपात. सुरुवातीला बातम्या मान्सून संदर्भातल्या. रायगड जिल्ह्यातल्या नद्यांच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळत आहे. नद्यांनी इशारा पातळी ओलांडली आणि या भागामध्ये आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. रत्नागिरीमध्ये संगमेश्वरमध्ये पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे माखजन बाजारपेठ पाण्याखाली गेली. तब्बल 13 तास माखजन बाजारपेठेत पुराचं पाणी होतं. गड नदीला पूर आला, त्यामुळे बाजारपेठेत पुराचं पाणी शिरलं.
आज हे पायरी उतर.
पावसाळा सुरू झाला, त्यामुळे सांगलीमध्ये वारणा धरण पर्यटकांसाठी बंद झाले. पावसाची संततधार सुरू असून वारणा धरण परिसरात सकाळी 8 ते सायंकाळी 4 पर्यंत 64 मिमी पावसाची नोंद झाली, त्यामुळे अतिवृष्टी सुरू झाली.
व्हिडिओ कॉल उचल, व्हिडिओ कॉल.
विरारमध्ये मुसळधार पावसामुळे दुकानाचा स्लॅब कोसळला. यामध्ये कोणती जीवितहानी सुदैवानं झाली नाही. त्यामुळे वसई विरार शहरातील धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतींचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. हिंगोलीमध्ये लाखो रुपयांच्या बंधाऱ्यांचे पुन्हा नुकसान झाले. पावसाळ्यामध्ये नदीचं पाणी अडवण्यासाठी शासनानं अनेक ठिकाणी कोल्हापुरी बंधारे बांधले, मात्र त्यामुळे आपल्या शेतीचं नुकसान होईल हा गैरसमज झाल्यानं अनेक शेतकरी जेसीबीच्या सहाय्यानं या बंधाऱ्याची तोडफोड करताना दिसत आहे. नाशिकच्या येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कांदा लिलावासाठी आणला, मात्र अचानक संध्याकाळच्या सुमारास आलेल्या पावसानं कांदा भिजला. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. पावसानं अशा प्रकारे कांद्याचं नुकसान होत असल्यानं शेतकरी आता संकटात सापडला. भुसावळच्या बोदवड मार्गाचे चौपदरीकरणाचे काम सुरू आणि या कामामुळे पावसाचं पाणी थेट शेतात शिरलं, त्यामुळे शेकडो शेतकऱ्यांचे नुकसान झाले आणि याबाबत प्रशासनाकडे तक्रार करून देखील दुर्लक्ष केलं जात आहे. यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी रस्त्याच्या चौपदरीकरणाचं काम बंद पाडून आंदोलनाला सुरुवात केली आहे. आणि यानंतरची बातमी कोल्हापुरातून आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये गेल्या 24 तासात तब्बल 12 फुटांची वाढ झाली आहे. पंचगंगेची पाणी पातळी ही 25 फूट 11 इंचांवरती पोहोचली आहे. राजारामसह 18 बंधारे पाण्याखाली गेले. पाणी आलेल्या ठिकाणी पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत धरणात अधिकचा साठा असल्यानं भविष्यामध्ये पडणाऱ्या पावसाचा अंदाज घेता धरणातून विसर्ग सुरू करण्यात आले आहे. पुन्हा एकदा वळूयात वेगवान घडामोडींकडे. पंढरपूरमध्ये चंद्रभागा नदीवरती समांतर पूल उभारण्यात येणारे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी ही माहिती दिली. मावळ येथील पूल दुर्घटनेनंतर पंढरपूरच्या चंद्रभागेच्या नदीवरील जुन्या ब्रिटिशकालीन पुलाचा मुद्दा समोर आला. येथील जुना दगडी पूल हा धोकादायक आहे, त्यामुळे या ठिकाणची अवजड वाहतूक बंद करण्यात आलेली आहे.
पंढरपूर कॉरिडॉर संदर्भात व्यापाऱ्यांची चर्चा सुरू झाली आणि या मार्गाच्या विकासासाठी 80 ते 85% व्यापाऱ्यांनी संमती दिली. पंढरपूर हे जागतिक असं भक्ती केंद्र झालं पाहिजे ही भूमिका असल्याचं जयकुमार गोरे यांनी म्हटलं. जालना अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणी 6 तहसीलदारांना नोटीस बजावण्यात आल्या. बनावट शेतकरी दाखवून 26 तलाठी, 5 ग्रामसेवक आणि 5 कृषी सहाय्यकांनी तब्बल 40 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचं उघडकीस आलं. तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांची या प्रकरणाशी चौकशी होणार आहे. बदलापूरच्या खरवईमध्ये एका व्यक्तीने विकत घेतलेल्या पावात मेलेली माशी आणि फॉईल पेपरचा तुकडा आढळला. सुदैवानं वेळीचा प्रकार लक्षात आल्यानं त्या दुकानदाराला समज देण्यात आलेली आहे. मात्र या प्रकारानं बेकरीमधला अस्वच्छतेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. मुंबईमध्ये उंच इमारतींमध्ये लागलेली आग विझवताना अग्निशमन दलाला अनेक आव्हानांचा सामना करावा लागतोय. त्यासाठी अग्निशमन दलानं 68 मीटर उंचीच्या शिडीची 4 वाहनं खरेदी करण्याचा निर्णय घेतला. मात्र ही वाहनं निविदा प्रक्रियेमध्ये अडकली असून अग्निशमन दलाला या वाहनांसाठी आणखी प्रतीक्षा करावी लागेल. येवला शहरातील बस स्टँड समोर आज सकाळी अज्ञात वाहनानं माणसाला जोरदार धडक दिली आहे. या अपघातामध्ये त्याचा जागीच मृत्यू झालाय. अज्ञात वाहनाचा तपास पोलीस करत आहे. दरम्यान सदर व्यक्तीची ओळख पटवण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. अंधेरीमध्ये मरोळ परिसरामध्ये इमारतीचं बांधकाम सुरू असताना माती खचली आणि ढिगाऱ्याखाली अडकून एका कामगाराचा मृत्यू झाला. दुसऱ्या कामगाराला वाचवण्यात यश आलं. दरम्यान त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. मयत कामगार 27 वर्षांचा होता. मुंबई महानगरपालिकेकडून या घटनेची चौकशी करण्याची आणि काम बंद करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. मुंबईच्या जोगेश्वरी पूर्वमध्ये बांधकाम सुरू असलेल्या इमारतीची भिंत कोसळली. भिंत कोसळून संरक्षक जाळे तुटून मलबा 2 महिलांवरती पडला. त्यामुळे दुर्घटनेमध्ये महिला जखमी झाल्या. दोन्ही महिलांना रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. दरम्यान एका महिलेची प्रकृती गंभीर असल्याची देखील माहिती मिळाली. नवी मुंबईमध्ये ज्वेल्स ऑफमध्ये एका इसमानं आत्महत्येचा प्रयत्न केलाय. घरगुती याशिवाय कौटुंबिक वादातून आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. जखमी इसमाला तात्काळ DY Patil रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. दरम्यान प्रकृती गंभीर असल्याची देखील माहिती सध्या समोर येते.
आपण पाहतोय सुमित सभरवाल यांचं पार्थिव मुंबईमध्ये दाखल झालंय. आपल्याला माहिती आहे अहमदाबादमध्ये अतिशय भीषण अशी दुर्घटना घडलेली होती आणि या दुर्घटनेमध्ये सुमित सभरवाल जे की मुंबईचे आहेत ते सुद्धा होते, त्यांचा मृत्यू झाला. खरं तर ते मुख्य वैमानिक होते आणि त्यांचा देखील या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. त्यांचं पार्थिव जे आहे ते आता मुंबईमध्ये आणण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे 12 तारखेला ही दुर्घटना घडली, आज 17 तारीख आहे आणि इतका मोठा कालावधी खरं तर DNA test करून DNA match करण्यासाठी लागलेला आहे आणि DNA match केल्यानंतरच खरं तर पार्थिवाची ओळख पटवणं हे शक्य झालेलं होतं. त्यानंतर आज आपण जर बघितलं तर त्यांचं पार्थिव हे मुंबईमध्ये दाखल झालं आहे. सुमित सभरवाल यांचं हे पार्थिव आहे. एअर इंडियाचा जो अतिशय भीषण असा अपघात झाला ज्यामध्ये 275हून अधिक जणांचा जीव गेला, त्यामध्ये एक हे मुंबईचे सुमित सभरवाल देखील होते, जे की या विमानाचे मुख्य वैमानिक होते. शोकाकुल वातावरणामध्ये त्यांना आता अखेरचा निरोप दिला जातोय. आज त्यांचं पार्थिव मुंबईमध्ये आणण्यात आलेलं आहे आणि अगदी काही वेळातच अंत्यविधी सुद्धा पार पडतील. पुढची बातमी अमरावतीतून. तांत्रिक बिघाड आणि तो दुरुस्त न झाल्यानं ग्रामस्थांना सहन करावा लागणारा मनस्ताप यातून चक्क तरुणानं महावितरणचं उपकेंद्र पेटवलंय. अमरावतीच्या वलगाव उपकेंद्रामध्ये ही घटना घडली आहे. रेवसा गावामध्ये संपूर्ण रात्र वीज पुरवठा बंद होता. रात्रीच्या अंधारात वृद्ध, लहान मुलं, आजारी रुग्ण यांना त्रास सहन करावा लागला.
मी का म्हणतो तुमची फेज 2 मधली जर असन,
सकाळ झाली तरी वीज आली नाही आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांचे फोनही सतत बंद. अखेर लोकांचा संयम तुटला. दुपारी दोन अनोळखी तरुण वलगाव उपकेंद्रात आले. कुठलीही पूर्वसूचना न देता त्यांनी थेट ऑफिसमधील टेबलवरती पेट्रोल टाकून आग लागली आहे आणि तिथल्या ऑपरेटरलाही धमकावलं.
मी का म्हणतो तुमची फेज 2 मधली जर असन,
या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर घटारे यांच्याकडून. अमर, आपण पाहतोय महावितरणचं थेट ऑफिसच पेटवण्यात आलंय. कुणाला काही इजा झाली आहे का, दुखापत झाली आहे का, काय अपडेट आणि मागणी काय?
एकंदरीत बघितलं तर वलगाव येथील जे MSEBचं उपकेंद्र आहे त्या उपकेंद्राअंतर्गत जे गाव आहे त्या गावांमध्ये वारंवार वीज पुरवठा खंडित होत होता. त्यामुळं जे संतप्त जे दोन युवक होते ते दोन युवक त्या ठिकाणी जबाब विचारण्यासाठी गेले असता त्यांनी थेट त्या ठिकाणी पेट्रोल जे आहे ते त्या अधिकाऱ्यांच्या टेबलवर टाकलं आणि त्या ठिकाणी पेटवून दिलं.
मी का म्हणतो तुमची फेज 2 मधली जर असन,
एकूण बघितलं तर त्या ठिकाणी जे टेबलवर दस्तावेज होते ते जळून खाक झालेले आहे आणि त्यामुळे जे संपूर्ण त्या ठिकाणी एकच खबर उडाली आणि थेट ज्या कार्यालयात जाऊन पेट्रोल टाकून ते कार्यालयात जाण्याचा प्रयत्न केला होता. त्यासोबतच त्या ठिकाणी अधिकारी होते त्यांच्या अंगात सुद्धा ते पेट्रोल फेकण्याचा प्रयत्न त्या दोन युवकांनी केला.
मी का म्हणतो तुमची फेज 2 मधली जर असन.
मात्र ते दोन जे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी ते तिथून निघून गेले. मात्र त्या ठिकाणी जो टेबलवर जे दस्तावेज होते ते पूर्ण जळून खाक झाले. त्यामुळे आता या ठिकाणी पोलिसांनी जे आहे त्या दोन तरुणांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि अद्यापही दोन्ही जे आरोपी आहेत ते फरार आहे.
निश्चितच धन्यवाद अमर दिलेल्या या सर्व अपडेटसाठी.
मी का म्हणतो, तुमची फेज 2 मधली जर असन.
वळूयात पुढच्या बातमीकडे. मराठवाडा आणि माणुसकी या नाण्याच्या दोन बाजू आहे आणि याचा प्रत्यय पुन्हा आलाय. का असं मी म्हणतेय, कारण एका हृदयस्पर्शी व्हिडिओमधून हे बघायला मिळत आहे. 93 वर्षांच्या आजोबांना आपल्या बायकोला माळ आणि वाट्या घ्यायच्या होत्या. ते घेतल्यानंतर हे वृद्ध जोडपं मालकाला पैसे देतं. त्यांच्याकडे 1200 रुपये असतात बरं. मात्र यावेळेस दुकानदारांना या आजी आजोबांचं केलेलं आदरातिथ्य वाखाणण्याजोगं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या एका ज्वेलरी शॉपमधला हा व्हिडिओ आहे आणि सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला असून कौतुकाचा वर्षाव होताना दिसतोय.
मग आता घेतली कोणती पोत घेतली?
ही काय ही?
अच्छा, ही माळा घेतली का?
हो, ही माळ घेतली आता हिला.
हां.
बर, आणि ही वाटी?
हो.
बर,
आता याचे पैसे किती होते भाऊ?
पैसे का?
हा, इतकेच आणले, आता काय करू?
तुम्ही किती काढले? अरे बाप, भरपूर आणले हो. 1120 रुपये.
हां.
लय झाले एवढे पैसे.
हे काय गप नाही ना पुन्हा पैशाचं.
हा,
हे काय त्यामुळे
अरे बाप,
कमी पडले तर आहेत ना माझ्याकडे पैसे.
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला,
हं. हां. हां.
नग.
ही माळा.
हां.